गुढीपाडवा आला की shrikhand हे झालेच पाहिजे. मग घरच्या घरी दही बनवण्यापासून ते shrikhand, कमी साखरेचे क्रीमी shrikhand कसे बनवायचे ते पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, Rashmi's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे मी दूध घेतलेलं आहे. हे दूध 1 लिटर आहे. हे दूध आता मंद गॅसवर गरम करून घ्यायचं. गॅस मंदच ठेवायचा. हे उकळत आलं की त्याला असं चमच्याने हलवून हलवून घ्यायचं आणि त्यातली साय असते ती अशी मोडून घ्यायची. दूध आपलं चांगलं उकळून झालेलं आहे. हे दूध आता मी थंड करून घेतले. एकदम पण थंड करायचं नाही, थोडंसं हात टाकून बघायचं. कोमट झाला असेल तर आपण त्याला आता विरजण लावायचं आहे. हे दही घेतलेलं आहे मी. हे दही मी घरी लावलं होतं, त्याच्यातलं थोडंसं विरजणासाठी घेतलेलं आहे. चांगलं फेटून घ्यायचं. आता आपण विरजण लावूया. विरजण लावायच्या आधी दूध चांगलं चमच्याने हलवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकून घेते, दही टाकून घेते आणि चांगलं हलवून हलवून घेते. चांगलं मिक्स करायचं म्हणजे आपलं दही चांगलं लागतं. पण दही लावताना नेहमी पसरट भांड्यात लावायचं, म्हणजे दह्याला पाणी कमी सुटतं आणि दही चांगलं असं वडीसारखं घट्ट तयार होतं. हे डब्याला आता झाकण लावून मी चांगलं 5-6 तास ठेवून देते. 5 तासांनी आता 5 तास झालेले आहेत, आपण पाहूया. बघा आपलं दही चांगलं लागलेलं आहे, त्याला पाणी कुठं सुटलेलं नाही आहे. मस्त वडीसारखं असं दही लागलेलं आहे. तर हा तसा न तसा डबा मी आता फ्रीजमध्ये 2 तासासाठी ठेवून देते. आपले 2 तास झालेले आहेत. मी डबा खोलून तुम्हाला दाखवते. बघा दही कसं असं घट्ट झालेलं आहे. आता आपण त्याचा चक्का बनवायचा आहे. तर चक्का बनवण्यासाठी सर्वात प्रथम एक खाली पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये जाळी ठेवली आणि त्याच्यावर सुती कपडा ठेवून त्याच्यामध्ये असे दही टाकून घ्यायचं. हा कपडा चांगला असा बांधून घेते. हे चांगलं असं घट्टसर बांधून घ्यायचं आणि थोडंसं त्यातलं असं दाबून दाबून त्याच्यातलं जेवढं आहे तेवढं, जेवढं पाणी काढता येईल तेवढं ते पाणी काढून टाकायचं आणि परत त्याला असं चांगलं असं घट्टसर बांधून ठेवून द्यायचं. आता ही त्याच्यावर मी एक प्लेट ठेवलेली आहे आणि माझ्याकडे हा खलबत्ता आहे, तो मी त्याच्यावर खलबत्ता ठेवते. म्हणजे आपल्या दह्यामध्ये जे काही पाणी असेल ते संपूर्ण निघून जातं आणि चक्का चांगला घट्ट तयार होतो. हे आपले 2 तास झालेले आहेत. 2 तासांनी मी आता चक्का बघते. हे कपड्यात सोडून घेते. बघा आपला चक्का किती असा घट्ट झालेला आहे. तो मी आता एका भांड्यात काढून घेते. आता काही कपड्याला चिकटला असेल तोही मी या चमच्याने काढून घेतलेला आहे.
हे बघा, आपले पाणी खाली उरलेलं आहे दह्याचं, ते पाणी टाकून द्यायचं नाही. त्याच्यापासून तुम्ही कढी बनवू शकता किंवा ताक बनवू शकता, नाही तर आपण भटुरे बनवतो त्याला वापरले तरीही चालेल. आता आपला चक्का बघा किती असा घट्टसर झालेला आहे. मी असा चमचा वरती करते तरी पण पडत नाही आहे, एवढा असा चांगला घट्ट झालेला आहे. हे आता मी पुरण यंत्र घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा एक वाटी चक्का आपला आहे तो मी टाकून घेते आणि त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी साखर टाकते, पिठी साखर. तुमच्याकडे जास्त गोड खात असतील तर जेवढी चक्का असेल तेवढे साखर टाकलं तरी चालते. माझ्याकडे कमी खातात म्हणून मी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे. पुरण यंत्रातून काढलं की कुठेही त्याला गाठी राहत नाहीत, काय नाही, चांगलं मस्त. हा तुम्हाला मी दाखवते, हा बघा किती क्रीमी झालेला आहे एकदम. दुधामध्ये मी केशर टाकून घेतलं होतं, केशराच्या 10-15 काड्या, ते आता मिक्स झालेले आहे, ते मी टाकून घेते चक्क्यामध्ये. अर्धा चमचा वेलची पावडर, हे चांगलं मिक्स करून घेते. चांगलं हलवून हलवून घ्यायचं म्हणजे मिक्स होतं. त्याच्यामध्ये थोडीशी मी ड्रायफ्रूट टाकून घेते, चारोळी आणि काजू बदाम टाकलेत मी. कधी कधी खवट निघते म्हणून ती नेहमी टेस्ट करून टाकायची चारोळी. हे घरच्या घरी बनवलेलं अप्रतिम चवीचं shrikhand तुम्ही या गुढीपाडव्याला नक्की ट्राय करा. माझी श्रीखंडाची रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.